हॅलो गाईज, तर तुमचा परत एकदा welcome माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्ही नी रस्त्यानंच व्लॉग चालू केला आहे,
कारण त्यांनी टाइम लावला तयारी करायला.
आणि आता आम्हाला घाई झाली, सो आम्ही चाललो ना आता कारल्याला. फ्रेंड्स फ्रेंड्सच चाललो. तर तुम्हाला जाऊन दाखवते तुम्हाला कसं जाऊ आम्ही, कशी एन्जॉय करू. पहिले तर आम्हाला पोचू दे, लय लेट झालो.
11चं बोललं तर 12 वाजलं, 12 वाजला तर 12 वाजता निघतो ना आम्ही. एक तास लेट लावला मी.
असं टाइमपास झालाय, जाऊन भेटो. कारल्याला
3 वाजता पोचलो.
3 वाजलं गाईज आता.
तर 12, 12:30ला निघलेलो, आता 3 वाजलं आणि
अय ओम्या. गाईज ती दोघात जी बोलताना घेऊ नको आम्हाला, कशी पण थोबार दाखवतस, म्हणून मी यांना पाठशी घेतली, पण घेईन.
आम्हाला एवढं का लाईनी बिनी दाखव.
गाईज, आम्ही फायनली पोहोचलो कारल्याला वरती. गाईज, आम्ही फायनली पोहोचलो वरती. आता जाऊ आम्ही, दर्शन घेऊ. ती दोघा गेली पुरं, आम्ही दोघा पाठी ब्लॉग बनवत राहिलो. गाईज, लय गर्दी आहे, लाईन बघा.
आणखी काय?
आम्ही पहिल्यांदा
तुला काय बोलले, लेडी असेल तुला.
गाईज, तर फायनली आमचं दर्शन झालंय आता.
एकदम समोरशी आणि मस्त.
समोर आलो, मस्त दर्शन झालं आणि जास्त लाईन पण नव्हती.
पटापट चालू होती लाईन.
पटापट होते, चालते लाईन. अर्धे पाऊण तासात आमचं दर्शन होऊन गेलं.
आता आम्ही निघलो बाहेर. बघ, नुसती भाव खातात.
त्यांना वाटते का ते सेलिब्रिटीज आहेत म्हणून.
मग काय?
भाव नाव.
हे बघ, बंद करायला रेडी.
मला वाटतं तुम्ही पाहतोय म्हणून बंद करा.
Shut up, okay guys, तर आमचं दर्शन झालेलं आहे.
मी हे बघ आता मी.
गाईज, तर आमचं फायनली दर्शन झालंय. मस्त लाईन पण अशी पटापट चालली, अशी गर्दी नाही भेटली. आणि नुसतं शायनिंग यांची, नुसती शायनिंग. गाईज, दर्शन झालं आणि यांची सुरुवात फोटो काढायची. ही बघा, आणि अलिबागकरांची पालखी आली.
मी काढून घे तुझा.
नुसती फोटो.
निसती
आता गाईज अलिबागची पालखी आली.
पालखी आली बघा, सगळी डायरेक्ट अशा अंगण आली, धावत धावत आली. आली धाकधूक व्हायला लागली, जाऊ कुठं, घाबरली, जाऊ कुठं.
घाबरलो मी.
आता सगळ्यांना दाखवते.
गाईज, आम्ही फायनली खालती आलो आणि आई बाई चपला हातान पकडली.
चपला जेवून चालली आता ही व्हिडिओ कारण म्हणून आता पळाली पटापट.
चपला ती. गाईज, ही बघा.
याला
अरे
आणि आम्ही दोघी
आता आम्ही खालती आलो ना, त्याच्यातून जवळ जातून काहीच नाही खाला, तशीच आलो ना आम्ही.
काहीतरी खावायला तर सकाळपासून काही नाही खाल्लं आम्ही. आता बघू काय भेटते चांगला. ही बघा दोघा. ए, चपला हातान घ्या र. नुसती शायनिंग मारतात.
भाव का तन भाव कत्ती मोठी ना कत्ती अशी करते बसली
सांगते का ये आहे सेलिब्रिटी बोल ब्लॉग मध्ये नाही.
बसली.
तशी कती डोंगरा चरली ना कती नाही अशी.
अरे बस कर.
तुला आता आणि तू चप्पल होती का नाही?
गाईज,
केस बघ, केस तरी नीट करायला बोल.
माझी ब
या
भूक लागली पक्की आम्हाला.
ए या, असा काय बोलू नको. ए बरं, इज्जत घालायची आपली.
अरे भूक नाही लागली का तुला?
लागली रे.
केवढा रिअल एस्टेट नका होऊ.
गाईज, आम्ही आता मॅप्रो मध्ये आलो. फ्रीचा खावाला.
बघा हे बघा, हे दोघं जण, हे दोघं जणांना पिझ्झा खावायचा आहे ना आम्हाला. बोला चला बोलतो पिझ्झा खावायला. अशी बघा ना तुम्ही बोला.
फ्रीचा खावाला या बोलता, म्हणून आम्ही यांच्यासोबत फ्रीचा खावाला आलो. बघू, ट्राय करू काहीतरी फ्री मध्ये. तिकडे जाऊ.
गाईज,
कुकीज आणि चॉकलेट.
दिसत नाही रे एवढ्या मॅप्रो मध्ये. आता जाऊन पहिले ते काहीतरी खावाला. आता इथून जाऊ आम्ही ती दोघा बघा.
हो, मी पिशवी पिशवी भरून घेतलाय.
पिशवी भरली मॅप्रोची.
झाली.
साईडला व्हा ना.
गाईज, बर्गर किंग करता करता बर्गर किंग निघून गेला आणि आम्ही आलो चायनीज. बघा, कोणलाच सुध नाही. आता चायनीज खाऊची पाली आली आम्हाला आणि ट्रॅफिक आवरी लागली ना. बोल ट्रॅफिक.
बोल तूच तर.
बुकावले.
मी परत कॉल करून डिलीट करायला सांगेन.
गाईज, रात झाली आज आम्हाला, लय टाइम झाला आणि आता रे आम्ही रस्त्यानं उतरलो. घाटावर घाट बघा कसला भारी वाटतंय.
फक्त यांचं स्नॅप करायसाठी इथे उतारलं, दुसरा काही नाही.
हा, नुसता धुका धुका वाटतंय आणि एकदम भारी वाटतंय.
ये आलं
अख्खा धुका आहे पूर्ण, काही दिसत नाही आणि ट्रॅफिक आवरी होती ना का आम्हाला कालोख झालाय जाता जाता घरा.
आपला कालो जाता टाइम झाला
आता टाइम झाला का ते 8 वाजलं असेल ना?
8:40.
9 वाजायला आलं. आता पोचता मला वाटते 9:30 वाजते.
आता यांचं स्नॅप करून झालं का निघतो.
सो गाईज, स्नॅप करायला थांबलो नाही यांचा, नाही तर आम्ही कवाच पोचलो असतो. तरी बरं वाटतंय, अशी मस्त वाटतंय. गाड्या बघा, धुका तर बघा, धुका काय दिसत नाही, आवरा धुका आहे. हे बघा, ही दोघा तर अशी स्नॅप करतात आणि आम्ही आहे अशी. गाईज, आम्ही फायनली आलो घरा. ही घे पिशवी पाहिजे हिला, ही पिशवी घेवायला आली आणि आम्ही आलो घरा. आता आम्ही चाललो परत हिडाला. थांब, हिला सोडून यावं लागल गाईज, इथं कुत्री आमच्या गावांची पक्की हरामी आहेत. चल चल.
थांब आलोस, बेल्जियमला लावायला आलोस.
बंद करतो.
गाईज, आम्ही आलो घरा. आता घरा आलो ना आम्ही, लय दमलो, लय मज्जा आली. काय बोलतोस, मज्जा आली का नाही?
आली मज्जा.
पण 10 वाजलं, लय वाजलं आता. गाईज, वफल खावायला आलतो आम्ही. चब्बल शेट मेले. चब्बल शेट.
डिलीट कर, डिलीट कर.
मेलो ता.
भाई कर आता.
बाय.
जा मग. गाडी काय ठेवली खालीच ना?
कोणता रेडी?
चल मग, काला सुनूसा खालशी.